पाहुणे येणार आहेत, त्यामुळे आज लवकरच सुरुवात करते स्वयंपाक करायला. तर भाऊ येणार आहे, त्यानंतर दुसरी पण पाहुणे येणार आहेत. ती कोण येणार आहेत तुम्हाला दाखवणारच आहे. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दुपारच्या 4 वाजलेले आहेत, आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे, कारण पाहुणे येणार आहेत, त्यामुळे आज लवकरच सुरुवात करते स्वयंपाक करायला. तर भाऊ येणार आहे, त्यानंतर दुसरी पण पाहुणे येणार आहेत. ती कोण येणार आहेत तुम्हाला दाखवणारच आहे. थोड्या वेळाने तुम्हाला समजेलच की कोण येणार आहे ते. तर चला आपण स्वयंपाक करायचा आहे, तर चालू करू स्वयंपाकाला. तर किचनमध्ये अजून काहीच नाही केलेलं, सुरुवात करते आता स्वयंपाक करायला. लवकरच करते, म्हणजे मला पण जरा जायचं आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही सेंट्रल पार्कला जाणार आहे. तर बघू, माझं लवकर झालं तर मी जाणार आहे, नाहीतर मग ती जाणार आहे ती आल्यानंतर. पाहुणे अजून आलेले नाहीत. तर चला किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला सुरुवात करू. तर ह्या बघा दुपारच्या 4 वाजलेले आहेत. तर चला किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला सुरुवात करू. लवकरच स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण ती लवकरच जाणार आहे, त्यामुळे लवकर आवरून घ्यायचा आहे स्वयंपाक सगळा. आता मी खोबऱ्याचं वाटण तयार करून घेत्या. तर अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली होती, त्याचं ना बारीक बारीक पीस करून घेतलं. त्यानंतर खोबरं अगोदर बारीक करून घेतलं. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या सोलून घेतलेल्या होत्या, त्यासुद्धा टाकल्या. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हा मसाला आहे ना तो बारीक असा वाटून घेतला. तर मस्त असा बारीक झालेला होता, कारण आपल्याला मटकीची भाजी करायची आहे, त्यानंतर सुकी भाजी मिक्स करायची आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. तर वाटण तयार झालेलं होतं. आता मिक्सर वगैरे बंद केला आणि त्यानंतर ठेवून देते. तर चला मी इकडं पाणी पण गॅसवरती ठेवलेलं होतं गरम होण्यासाठी, कारण मटकीच्या भाजीमध्ये गरम पाणी आपल्याला ओतायचं आहे, त्यामुळे मी गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर गरम झालेलं होतं ते एका कुंड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर आता गॅस शेगडी चालू करून पातेलं पण त्यावरती ठेवते, कारण मटकीची भाजी आता तयार करून घेते. तर मटकीच्या भाजीला गरम पाणी टाकल्यानंतर मटकीच्या भाजीला चव ना खूप छान येते, त्यामुळे गरम पाणी टाकायचं. तर काल सकाळी मी मटकी भिजत टाकलेली होती, रात्री ना एका कपड्यामध्ये बांधून ठेवली. त्यानंतर चांगले मोड आलेले होते. 150 ग्रॅम ही मटकी आहे. मटकीमध्ये खडा धोंडा आहे का बघितलं. त्यानंतर स्वच्छ 2 पाण्याने मटकी आहे ना धुवून घेतली, कारण रात्री आपण बांधून ठेवलेली होती, त्यामुळे थोडासा मटकीचा वास येतो ना, त्यामुळे स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घ्यायची. आता आपण जे पातेले शेगडीवरती ठेवलेले ते सुद्धा गरम झालेलं होतं, त्यामध्ये आता तेल टाकू. आता आपल्याला मटकीची भाजी करायची आहे पातळ, त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल 3 चमचे टाकलेले आहे, ते पण गरम झाले आता. आता यामध्ये ना मोहरी टाकू आपण अर्धा चमचा. मोहरी तडतड उडली की जिरं टाकायचा अर्धा चमचा. त्यानंतर कढीपत्ता टाकला. त्यानंतर कांदा 2 बारीक चिरून घेतलेले आहेत ते पण टाकू आपण. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या त्या सुद्धा टाकलेल्या आहेत. आता हा कांदा आपण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. आता आपला कांदा ना तेलामध्ये चांगला मऊ पडलेला आहे आणि थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण मटकी टाकू.
तर इथं मी 150 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. आपल्याला 8 ते 9 माणसांना पुरेल एवढी आपल्याला पातळ भाजी मटकीची करायची आहे. आता मटकी पण 1 ते 1.5 मिनिटं या कांद्यामध्ये चांगली परतवून घ्यायची. आता चवीनुसार मीठ टाकू. आता मटकीला चांगली हलवून घेऊ. आता आपण या मटकीच्या भाजीमध्ये सिक्रेट एक मसाला टाकायचा आहे. तो कोणता टाकायचा आहे तुम्हाला दाखवते मी. तर हा मसाला मॅगी मसाला टाकायचा आहे. तर एक पुडी आहे ना 10 रुपयाला भेटते, ती मी पूर्ण टाकली. त्या मसाल्याने मटकीची भाजी खूप छान टेस्टी अशी लागते. आता हा मसाला सुद्धा या तेलामध्ये भाजून घेतला. अर्धा चमचा हळद टाकते, धना पावडर अर्धा चमचा टाकली. आता ह्या मसाल्याने सुद्धा भाजून घेऊ तेलामध्ये. आता लाल तिखट 2 चमचे टाकते. आता काश्मीरी पावडर 1 चमचा टाकली. आता सर्व मसाला हा तेलामध्ये अर्धा मिनिट चांगला परतवून घेऊ. मसाला असा तेलामध्ये परतवून घ्यायचा म्हणजे भाजीला खूप चांगली चव लागते. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते. आपल्याला वरून पण टाकायची आहे, पण या मसाल्यामध्ये पण सुद्धा कोथिंबीर टाकायची. तेलामध्ये कोथिंबीर भाजली की तरंग खूप छान येते वरती. आता ना पाणी ओतून घेते, गरम पाणी केलेलं आहे ते आपण या मटकीमध्ये ओतायचे. आता बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर वरून टाकते. मीडियम गॅस करून या भाजीला ना 20 मिनिटं शिजवून घ्यायची, म्हणजे भाजी आपली खूप छान तयार होते. आपण खोबऱ्याचा मसाला केलेला आहे ना तो सुद्धा 3 चमचे आता टाकलेला आहे. आता भाजीला मीडियम गॅस करून 20 मिनिटं शिजवून द्यायची.
पातळ भाजी मटकीची टाकली. त्यानंतर म्हटलं आता सुकी भाजी आहे ती लागलीच करून घ्यायची. तोपर्यंत ना पाहुणे आलेली होती, तर मी गॅस आहे तो बंद केला आणि कुकर खाली उतरून ठेवला. तर लाईट वगैरे लावली आणि त्यानंतर पायपुसणी ना बेडच्या खाली होती, तर म्हटलं पायपुसणी टाकावी, कारण बाहेरून आल्यानंतर कसं माणूस पायपुसणी बघतं ना, त्यामुळे मी अगोदर पायपुसणी टाकली. कारण पायपुसणी माझी कधी कधी ना बेडच्या खाली असते, कधी इकडं असते कधी तिकडं असते, त्यामुळे मग टाकावी लागते, तर टाकली.
आज ना रविवार आहे, हा व्हिडिओ तुम्हाला रविवारचा येतोय ताईनो. तर आज रविवार असल्यामुळे ओम विघ्नेश थोडा अभ्यास करत बसलेला होता आणि तिथंच ना झोपी गेला बेडवरती. तर तो झोपलेला होता, त्याला उठवला. त्यानंतर खाली पण चटई हातरली, कारण बेडवरती ना 3च माणसं बसू शकतात, म्हणून म्हटलं चटई हातरल्यानंतर सर्वजण बसतील. तर आता तो झोपून पण विघ्नेश उठलेला आहे. त्याला म्हटलं जा तोंड धुजा बाळा. तर तो तोंड धुयाला जात नव्हता कारण झोपेतच होता. तर थोड्या वेळाने तो तोंड पण धुवून आला.
तर तुम्हाला पाहुण्यांची ओळख करून देते. उभा राहिलेला आहे तो माझा भाऊ संदीप, इकडं उभा राहिलेली आहे ती सोनाली माझी भाऊजाई. त्यानंतर भाऊजाईची बहीण आहे ना ती आकाशी कलरचा ड्रेस घातलेली आहे ती शीतल, विघ्नेशच्या बाजूला बसलेली आहे ती. आणि त्यानंतर शीतलच्या बाजूला बसलेले आहेत त्या ताई बाळ घेऊन बसलेले आहेत ती मितांची मम्मी, म्हणजेच माझा भाऊ पनवेलला राहतो, त्याच्या समोरच ना त्यांची रूम आहे. तर कधीही गेल्यानंतर तोंड भरून बोलतात, खूप छान स्वभाव आहे त्या ताईंचा.
तर त्यांना सेंटर पार्कला जायला आलेल्या होत्या, कारण त्यांच्याकडे ना गार्डन जास्त नाहीत, त्यामुळे मला बोलल्या होत्या त्या एकदा की आम्ही सेंटर पार्कला येणार आहेत. तर म्हटलं होतं मी त्यांना की जेव्हा तुम्ही सेंटर पार्कला यायचीला त्यावेळेला आमच्या घरी नक्कीच या. तर त्या दुपारी फोन केलेला होता माझ्या भावाने की आम्ही सर्वजण सेंटर पार्कला येणार आहे. तर म्हटलं जेवणच करून जावा संध्याकाळचं, कारण खूप उशीर होईल, कारण ती 5 वाजता आलेली होती. तर त्यानंतर मी ती जाऊन घरी स्वयंपाक करणार, त्यापेक्षा म्हटलं स्वयंपाक करते सर्वांचा. तर मी तर सगळ्यांचा स्वयंपाक आता करणार आहे. तर पातळ भाजी झालेलीच होती, चहा वगैरे केलेला होता तो पण पाहुण्यांना दिला. त्यानंतर पॉपकॉर्न पण भाजून त्यांना दिलं, कारण गार्डनमध्ये कसं पॉपकॉर्न म्हणा किंवा चिप्स वगैरे खायला खूप छान वाटतं ना.
मी जाऊन येते.
स्कूटीवर येणार तू?
हो.
थांब ना, ते येऊ दे तरी, गाडी तरी पकडून. प्रॉब्लेम काय इथंच तर आहे. तू रिक्षा नाही ना, तू आटप कुठं इथून जा. आणायचंय का?
ग्लास कुठं होता?
मग त्या कपाच्या मागे
मी पण काम केली तर परत त्या दुपारी बोलल्या आता जाऊया का, तर म्हणलं चला जाऊया, मला काय नाही म्हणलं जाऊया.
आता चहा पण उकळलेला होता, तो पण बाहेर सर्वांना नेऊन देते. आज रविवार आहे, तर विघ्नेशला मी सकाळी म्हणली होती की विघ्नेश आपण गार्डनला जाऊया का, कारण ओमकार तर काय येणार नव्हता, कारण त्याचा अभ्यास होता, म्हणून म्हटला तुम्ही दोघंच जावा. तोपर्यंत ना संदीपचा फोन आला की आम्ही सुद्धा गार्डनला येतोय, तर म्हटलं चला सर्वांनीच जाऊ. तर आता मितांचे पप्पासुद्धा आलेले आहेत, तुम्हाला दाखवते. तर हे बघा मितांचे पप्पा आहेत. मितांच्या पप्पांचं काम चालू होतं, तर ते स्टेशनला आलेले होते. संदीपनं जाऊन त्यांना घेऊन आला. त्यानंतर आता सर्वांनी चहासुद्धा घेतलेला आहे. आता चाललेले आहेत सर्वजण गार्डनला. मी तर पाठीमागून जाणार आहे, कारण चहाचे वगैरे भांडी होती किंवा सुकी भाजी बनवायची होती ना, म्हणून मी मागं थांबलेली आहे. सर्व आवरून मी जाणार आहे, फक्त मागं आल्यानंतर चपात्या आणि भात करायचा आहे. तर म्हटलं गरम गरम चपात्या आणि भात तर छान लागतो.
आता पाहुणे गेलेले आहेत सेंटर पार्कला, तर माझा आता निम्मा स्वयंपाक झालेला आहे, अजून करायचा आहे. तर सुकी भाजी करायची राहिलेली होती ना, ती आता करते. तर त्यांना पॉपकॉर्न करून दिलं, त्यानंतर चहा वगैरे केला त्यांना. तर ती गेलेली आहेत पुढं, मी पण जाणार आहे, पण थोड्या वेळाने जाणार आहे, कारण घरातलं पण थोडंसं आवरते ना, भांडी वगैरे आहेत किंवा भाजी वगैरे टाकायची आहे सुकी, ती टाकते आणि मग जाते. तर चला किचनमध्ये.
सगळी भांडी वगैरे पडलेली आहेत, ती घासून घेते. तर ही बघा भांडी वगैरे आहेत, ती घासायची आहेत. इकडं भाजी पण सुकी आहे, ती करायची आहे. तर ही भाजी आहे ना करून घेते. फ्लावर, शिमला, बटाटा, त्यानंतर वांगी, या चार प्रकार टाकून ना भाजी मिक्स अशी मस्त तयार करून घेत्या. तर चला भाजी टाकल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते, आता नाही दाखवत कारण मटकीची भाजी तुम्हाला दाखवलेली होती. तर आता ना सुकी भाजी सुद्धा टाकलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. सुकी भाजी सुद्धा आपली टाकून झालेली आहे. आता ना कुकरला झाकण लावते आणि 2 शिट्या करून घेते, म्हणजे आपली भाजी पण आता तयार होईल. थोडीशी उकळी येऊन देते, म्हणजे ना भाजी आपली चांगली शिजते, एकसारखी शिजते, वांगी वगैरे शिजली जातील, डाडरत नाहीत वांगी. तर चला थोडीशी उकळी आल्यानंतर मग झाकण लावून घेते. आता सर्व तयारी झालेली आहे, किचनवरची भांडी वगैरे घासली आणि आता चाललेलो आहे सेंटर पार्कला. तुम्हाला दाखवणार आहे सेंटर पार्क कसं आहे, पण अंधार पडलेला आहे कारण 6 वाजल्या की लगेच अंधार पडतोय, त्यामुळे काय माहिती दिसतंय का नाही, पण अंधारातून तरी थोडं दाखवीन. आणि जरी आता नाही दाखवाय भेटलं तर कधीतरी जाऊन ना तुम्हाला नक्की सेंटर पार्क दाखवणार आहे. आज जाणार होती सकाळी मी, तोपर्यंत भावाचा फोन आला की मी येतोय म्हणून, तर म्हटलं चला ती पण येतात तर सोबतच जाऊ. तर ती गेलीत पुढं, तर मी थांबलेली होती कारण भांडी वगैरे घासायची होती आणि पीठ मळून ठेवायचं होतं, ते ठेवलेलं आहे. तर आता चाललेले आहे. तर किचनवरती दाखवते तुम्हाला, एकदम क्लीन केलेलं आहे किचन. तर हा बघा किचन सगळा क्लीन करून ठेवलेला आहे. इकडं सुकी भाजी शिजलेली आहे आणि फक्त भात राहिलेला आहे आणि चपात्या लाटायच्या आहेत, तर त्या मागे येऊन करणार. गरम गरम छान लागतात चपात्या, पण आता काही केलेल्या नाहीत. तर चला जाऊ आपण.
आता आम्ही चाललेलो आहे सेंटर पार्कला. तर भावाचा फोन आलेला होता, अंधार खूप पडतोय लवकर या. तर मी अर्ध्या तासामध्येच गेली, पण आता कसा शाळू दिवस आहे ना, लवकर दिवस मावळतोय, दिवस छोटा आहे त्यामुळे लवकरच अंधार होतोय. तर म्हटलं चला जाऊन येऊ, अर्धा एक तास मस्त गार्डनमध्ये फिरायचं आणि नंतर मागं यायचं. फ्रेश वाटतं ना, मस्त वाटतं गार्डनमध्ये गेल्यानंतर. तर आमच्या जवळ असून पण एवढ्या आम्ही जात नाही, पण सेंटर पार्कला ना खूप लांबून लांबून माणसं येतात, पण आम्हाला जवळ असून पण जायला टाईम नसतं, कारण टाईम कसं काढलं तर असतं, टाईम काढलं नाही तर टाईम आपल्याला नसतं. तर काय म्हणतात ना, आवड तिथं सवड होतेच होते, त्यामुळे आवड असली की सगळं होतं. तर ही बघा माणसंसुद्धा संध्याकाळची वॉकिंग करतायत आणि आपल्याला सकाळचं पण जमाना झालं वॉकिंग करायला. तर चला हा रस्ता बघा आहे तो सेंटर पार्कला गेलेला आहे, म्हणजे मागच्या गेटला गेलेला आहे. तर आपल्याला पुढच्या गेटवरून जायचं आहे, पण आता पुढच्या गेटला पूर्ण हा रस्ता पार करून मग जायचं आहे. तुम्हाला ना मी इथं श्रीकृष्णाचं मंदिरसुद्धा दाखवणार आहे. एवढं सुंदर आहे ना, आणि खूप मोठ्या एरियामध्ये श्रीकृष्णाचं मंदिर बांधलेलं आहे. तर तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर चला.
आता ना आपल्याला श्रीकृष्णाचं मंदिर लागल बघा. तर हे बघा श्रीकृष्णाचं मंदिर केवढं मोठं आहे. मधी ना मोठं असं श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि दोन्ही बाजूला छोटी छोटी मंदिर आहेत. म्हणजे एकूण 3 मंदिरं इथं आहेत आणि त्याचं जे परिसर आहे ना मंदिराचा खूप मोठा आहे. आणि डाव्या साईडला आहे ते श्रीकृष्णाचं मंदिर आहे, उजव्या साईडला सेंटर पार्क आहे. तर आता आपण पोचलेलो आहे सेंटर पार्कच्या इथे. तर आपल्याला डावी साईडला जायचं आहे. वळवलेली आहे गाडी आता ओमकारनी. आता हे सेंटर पार्कचं बघा गेट आहे, तिथं पोचलेलो आहे आपण. आज ना रविवार होता त्यामुळे खूप सारी गर्दी होती गार्डनमध्ये, कारण मुलांना एकच दिवस भेटतो सुट्टीचा, त्यामुळे मुलं पण छोटी आलेली होती. त्यांच्याबरोबर त्यांचे आई वडील म्हणा ना तर आजोबा आजी अशी सुद्धा येतात. खूप छान. आता आम्ही गाडी पार्किंगला वगैरे लावली. ओमकार आहे तो हेल्मेट ठेवतोय गाडीमध्ये आणि लॉक करतोय. तर त्यांनी गाडी वगैरे लॉक केली. आता आम्ही चाललेलो आहे. तर तुम्हाला गाड्या दाखवते, कितीतरी गाड्या पार्किंगला आहेत. तर याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की पार्किंग हे किती मोठं आहे. पार्किंग पण खूप मोठं आहे, कारण हे गार्डन आहे ना आशियामधलं 2 नंबरचं गार्डन आहे. एवढं मोठं हे गार्डन आहे, खूप मोठं आहे.
आम्ही बघा पोचलेलो आहे आता.
आता आम्ही गार्डनमध्ये पोचलेलो आहे. तर काही ठिकाणी तुम्हाला अंधार दिसत असेल, काही ठिकाणी लाईटा दिसत असतील. तर काही ठिकाणच्या लाईटा आहेत ना डांबावरच्या गार्डनमधल्या, त्या लावलेल्या नाहीत, कारण त्या 7 वाजता लावल्या जातात, त्यामुळे आत्ता काही लावलेले नाहीत. आता 6:30 वाजलेले आहेत. तर आमची माणसं बघतोय आम्ही कुठं आहे ती, तर भेटलेली आहेत, तर इथं आहेत बघा. तर चला आपण जाऊ.
तुम्हाला म्हटलं होतं ना की पाहुणे आलेले आहेत घरी, ते गेलेले आहेत सेंटर पार्कला. तर तुम्हाला दाखवते आता मी पण सेंटर पार्कला पोहोचलेले आहे. तर आम्हाला शोधायला थोडा वेळ गेला, 5-10 मिनिटं.
फॅमिली फिरायला, फॅमिली.
तर विघ्नेश बघा कसा करतोय, हा बघा अंधारातनं तुम्हाला दिसतोय का नाही काय माहिती, पण इथं बघा मितांश आहे, मितांशची मम्मी आहे. मितांश खेळतो का बाळ? क्रिकेट खेळतो मितांश? मितांशला ना सगळी मुलं बघून असं वाटतंय की काय करावं, खेळावं का काय करावं, नको खेळावं. तो मम्मीच्या कडेवरतीच बसलेला आहे. तर हा बघा, तर इकडे बघा ही सोनाली आहे इथं उभी, फोनवरती बोलते ती. तर हे आहेत ते मितांचे पप्पा आहेत.
हाय हाय केलं, हाय.
हाय करा. तर विघ्नेश बघा इथं खेळतोय, तर क्रिकेट बघा खेळतोय. आणि ओमकार पण इथं आहे, शीतल आहे ती इथं उभी आहे.
मग आजपासून ना लाईटच नव्हती, अंधार अंधार होता. तर लाईट ना आता लागलेली आहे, कारण 7चं टाइम होतं लाईटचं, तर आता लाईट लागलेली आहे. तर आम्ही सगळी चाललेलो आहे. तर ही बघा पुढं चाललेली आहेत. आता आम्ही पण चाललेले आहे. लहान मुलांच्या खेळाचे ज्या ह्या आहेत ना तिकडे चाललेलं आहे. तर खूप छान आहे तिकडे पण बघायला. तर चला आपण जाऊ. तेच ना, दाजीनी तुझ्या ढकलली की पडत्या पुढं.
मुलांनी अर्धा तास क्रिकेट खेळला. त्यानंतर आता लहान मुलांची जी खेळणी असतात ना ती ह्या साईडला आहेत, त्यामुळे आम्ही इकडे आलेलो होतो. तर इथं झुला होता, ते सर्वांनी मोठ्याने इथं झुला वगैरे होता त्यावरती झोके घेतले आणि त्यानंतर ना आम्ही सर्व आवरून घरी आलो.
बसलेले आहे ताईनो, लाईट तर नाही येत, काय दिसत नाही, थोडंफार दिसतंय ना ते तुम्हाला दाखवत्या. तर लहान मुलांचं ना जे खेळायची खेळणी आहेत ना तर तिकडे आहेत, पण आम्ही इथं बसलेलो आहे. मितांश आणि विघ्नेश तिकडे गेलेला आहे. आता आम्ही आलेलो आहे सेंटर पार्कवरून. तर बघा रात्रीच्या किती वाजलेले आहेत, 8:45 वाजायलेले आहेत. 8:15 वाजता आम्ही घरी आलो. त्यानंतर किचनमध्ये चपात्या पण करायला चालू झालेलं आहे. तर सोनाली आणि शीतल आहे ना चपात्या करतायत. सोनाली आमची चपात्या करत्या आणि शीतल आहे ना चपात्या भाजत्या. तर बघा किती मस्त अशी चपाती फुगलेली आहे, टम्म अशी झालेल्या आहेत चपात्या पण तयार करून. सगळे आहेत ते सोनालीनेच लाटलेले आहेत. तर ह्या बघा शीतलनं मस्त मस्त अशा भाजलेल्या आहेत. आणि इकडे भाजी पण गरम करायची चाललेली आहे. आणि आता सर्वांना जेवण वाढायचं आहे.
आता आम्ही सर्वांनी जेवण केलं. मी जेवाय बसत नव्हते तरीसुद्धा सर्वजण म्हटलीत की तुम्ही एकट्या कशाला मागं थांबताय, तुम्ही पण आमच्यासोबत जेवा. तर मी पण बसून जेवण केलं. त्यानंतर ना ताईंची ओटी भरली, कारण आपल्या घरी कोणी आलं तर पहिल्यांदा ओटी भरली जाते. तर ताईसुद्धा माझ्या घरी ना पहिल्यांदाच आलेल्या होत्या, म्हणून मी ओटी त्यांची भरली.
चला चला, ते पप्पाने पण घातले, काकाने पण घातले. आई मारे, आई मारे, आई मारे.
मितांश बाळा, बघा आमचा मितांश कसा बघतोय. मितांश, ए मितांश बाळा, थांबतोय ना रे? ए मितांश, सोन्या, ए सोन्या.
दे माझ्या हातात दे, हातात दे माझ्या, दे, हातात दे.
पिलू बाय.
इकडे बघ, इकडे गेली तर.
पिलू बाय.
ओय.
टाटा.
हे बघ, इथं बघ, इथं बघ.
आता बघत पण नाही तो.
अरे पिलो. बाय कर.
त्याला माझ्या हातात टाकायचे तांदूळ.
हा.
आता आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि त्यानंतर सगळं काम आहे ते आवरलेलं आहे. शीतलला आणि सोनालीला भांडी घासली, घासू नको म्हणत होती तरी पण त्यांनी भांडी घासली. आणि आता पनवेलला पण गेलेले आहेत. तर काम सगळं घरातलं झालेलं आहे, सगळं काम झालं. आणि आता म्हटलं व्हिडिओचा एंड इथंच करायचा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.